Audio Jungle. Audio Jungle.
सगळेच बोलू शकतात, बस झालं. ते पुढे जाण्याची भाषा किती दिवस आहे? जाहीर तुम्ही जर हे करत असताल, बोलत असाल तरी तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. म्हणजे कशामुळे करू शकत नाही तुम्ही? त्याच्या कारण जग जाहीर बोलत आहेत ना ते घरात घुसून.
काय झालं, काय झालं, एवढं का चिडायला लागला तू? हा, काय चिडायला लागला तू एवढं? काय कसं होणार गुन्हा दाखल? आम्ही काय चुकीचं करतो का तुझ्यामुळे ऐकून?
कसा होत कसा होत म्हणजे आता तुम्ही जग जाहीर त्यांना बोलू शकता, ते बोलत आहेत तरी तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही.
हा, काय जग नाही आपण नियमानं चालावं ना.
ते सांगा तुम्ही. आम्ही नाही करू शकत नाही, लेखी द्या आम्हाला, आम्ही करू शकत नाही.
नाही, मी सांगितलं नाही करू शकत म्हणून नियमानं करू म्हणून. हे लेखी दिलं, हे लेखी दिलं तुम्हाला, हे लेखी बघ, स्टेशन डायरी नोंद आहे.
हा, याच्यावर आम्हाला लिहून द्या की आमच्याकडे गुन्हा दाखल होऊ शकत नाही.
तुम्हाला माहिती आहे का काय लेखी असतं म्हणून? यांच्यापेक्षा तुम्हाला जास्त समजणार आहे का? हे लेखी आहे ना, डायरेक्ट स्टेशन डायरी नोंद आहे.
ऐका इथे याच्यात असं
साहेब, हे लेखी म्हणजे तुम्ही आता उद्या मी चुकीचं असेल तर याच्यावर माझ्यावरती कारवाई करू शकता तुम्ही.
खाली बसा, अरे बस.
पण नियमानुप्रमाणे चालावं लागेल ना मला.
स्टेशन डायरीला नोंद केली आहे बघा त्यांनी. यावेळी नोंद घेण्यात येते की अर्जदार नामे केशव अर्जुनराव बुधवंत व इतर तेवीस लोकांनी विषय मनोज जरांगे इस्मावर गुन्हा दाखल होणे बाबत या मजकुराचे अर्ज पोलीस स्टेशन येथे आणून दिल्याने सदर अर्जाची स्टेशन डायरीवर नोंद घेऊन व सदर अर्जाची गोपनीय अहवाल वरिष्ठांना पाठवून योग्य नियमाप्रमाणे कायदेशीर कार्यवाही करण्याची तजवीज ठेवली आहे. म्हणजे याच्यात गुन्हा
मग एक एक मिनिट थांबा, कोणी
वेळ वेळ येणार.
हे कृपया एक एक जण बोला, आपल्याला समजणार नाही, एक एक जण बोला साहेब.
कोणी बोलणार का? थांबा थांबा. बरं, हे हे गुन्हा कधी दाखल करणार? किती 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 वेळ वेळ द्या ना मला.
म्हणजे मी काय म्हणतो, आज आज आम्हा आम्ही ऐका ऐका ऐका, आज आम्ही एस पी साहेबाला अहवाल
नाही, एक मिनिट थांबा, बोलूच नका. हा.
मंगळवार आहे, सात तारीख.
दोन दोन तीन दिवस द्या आम्हाला.
तीन दिवस कशाला लागतात सर?
नाही नाही,
दोन दिवस लागतील.
ती कुठं काय?
थांबा थांबा
दोन दिवस ठीक आहे. आजचा दिवस आणि उद्या.
नाही नाही, आजचा दिवस उद्याच्याला होऊन जाईल.
बरं, दोन दिवस उद्या संध्याकाळी तुम्हाला याचा अहवाल देऊ आम्ही. बस उद्या संध्याकाळी उद्या वीसशे वाजे म्हणजे रात्री आठ वाजेपर्यंत तुम्हाला शंभर टक्के अहवाल देणार आम्ही.
थांबा थांबा थांबा, ए, एक मिनिट थांबा. नाही नाही, उद्या उद्या नाही गुन्हा दाखल केला संध्याकाळी, ऐ- ऐकून घ्या, मग परवा दिवशी आम्ही जिंतूर बंद करू, चालेल ना?
पण तुम्ही हे बघा, हा बोला, ठीक आहे. तुम्ही हे बघा कसं असतं, ऐका
नाही नाही नाही, मग बोललेलं बरं ना.
सर
हो.
आम्ही तुम्हाला निवेदन देऊ नाही करणार बंद करणार.
हा, हा.
मित्रांनो मित्रांनो भावांनो, कृपया करून आम्ही नियमाप्रमाणेच ऐका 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 साहेब ऐका, नियमाप्रमाणेच करणार.
नाही नाही, करा ना, आम्ही आम्ही तुम्हाला काहीच म्हणत नाही.
शिवाय आपण भारतीय भारतात राहतो, सगळ्यांना आपल्या मनाप्रमाणे करायचा अधिकार आहे. पण ते नियम त्याला अटी अटी तटी दिलेले आहेत, शासनाने नियम बनवून दिलेले आहेत,
बरं ठीक आहे सर, तुम्ही
आम्ही तुम्हाला स- थांबा
या नियमाप्रमाणेच
जे म्हणले तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे.
थांबा थांबा, एक एक
काही अपशब्द वापरून बोलायची हे कायदा आहे का?
एक एक मिनिट थांबा.
अरे बाबा, त्या माणसा चुकला रे बाबा, आम्ही म्हणतो की त्याचं समर्थन करतो का आम्ही?
चूक अशी जग जाहीर चूक त्यांना म्हणा माफी मागणार, जशी
त्याचं समर्थन करतो का आम्ही?
हो, आम्ही
जसं बोललाय तसं माफी मागायला लागा.
मी बोलू शकतो का त्याला आता?
बरं ते ऐकून तर घ्या ना बाबा.
हे बघा, जो चुकतोय त्याला शासन करण्यासाठी वरती शासन आहे आणि शासन जबाबदार आहे, मजबूत शासन.
नाही नाही, हे हो, थांबा थांबा, एक मिनिट थांबा तुम्ही. उद्या तुम्ही संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल करा. प- उद्या नाही केला परवा जिंतूर बंद करू, जाऊ द्या, कशाला मारणार.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. हो हो
तुम्हाला एक निवेदन देऊन आम्ही जिंतूर बंद करू.
हा,
ठीक आहे, चालतं ना. तुम्ही तुम्ही हे बघा, तुमच्या तुम्ही करू शकता, आम्ही नाही म्हणणार
त्यांची परवानगी घेऊन करू.
हा, परवानगी घेऊ साहेब.
परवानगी परवानगी घेऊन
चालतं ना, चालतं, शंभर टक्के
सर तुम्ही जसं बोलत आहे तसं कायद्यानं आम्ही तुमच्याकडे निवेदन घेऊन घेऊन आलो.
हो हो ना, हो ना, नियमानं करू आपण, काय अडचण नाही.
नाही नाही, आता तुम्हाला आपण एक दिवस ते म्हणालेत ना, तुम्हाला एक दिवस वेळ द्यायला,
हा
हो
उद्यापर्यंत वेळ द्यायला.
उद्या उद्या किती वाजेपर्यंत
मामाश्री, आज मंगळवार, उद्या बुधवार,
आठ आठ
हो.
बुधवारी बुधवारी संध्याकाळी आपल्याला साहेब सांगायले नाही तर गुरुवारी आपण जिंतूर बंदचा इशारा आणि निवेदन साहेबाकडे आणून देऊ.
आज आठ वाजेपर्यंत. उद्या म्हणल्यावर लवकरच उद्या आठ नाही, जरा लवकर हे पहा करा ना. आठचं
नाही नाही, बंदच करावं लागेल आपल्याला, हा, विषयच नाही.
हो ना, गुरुवारी. सरपंच.
आम्हाला अकरा पर्यंत,
दुपारपर्यंत वेळ द्या. म्हणजे काय
ऐका मी बरोबर
बारा एक वाजेपर्यंत टाइम घ्या,
काय म्हणजे म्हणजे
वकील साहेब, ऐका ऐका,
म्हणजे आम्हाला
आम्हाला उद्या तुम्हाला
मी काय म्हणतो, आज
निवेदन देता येईल दुपारी.
अर्ज द्यावा लागेल.
आजच आम्ही कारवाई करणार, पण तुम्हाला कसं ऐका,
बस झालं मग काय केलं.
इकडे ऐका, तुम्ही तुम्हाला आम्हाला टाइम देऊ उद्या दुपारी एक दोन वाजेपर्यंत. जर समजा नाही गुन्हा दाखल झाला
आम्हाला वेळ द्यावा.
शक्यतो आहे बघा, तुमचे सगळ्यांचे नंबर पण असतील याच्यात, आम्ही कॉन्टॅक्ट करू.
आम्ही पुढचं पर्याय आम्हाला निवेदन निवेदन वगैरे तयार करून द्यायला टाइम लागेल ना आम्हाला.
सर उद्या बारा वाजेपर्यंत.
ऐका ऐका,
हा, एक मिनिट थांबा. कसं तुम्ही एस पी साहेबला कळवा हे उद्या नाही दाखल झालं
हो हो,
उद्या बारा वाजेपर्यंत.
परवा बंद करणार आहे.
चालतं चालतं, शंभर टक्के शंभर टक्के कळवणार आम्ही.
तुमच्यावर तुमच्यावर बी कारवाई झाली. हा
मामाश्री, त्यांची आता एक गोष्ट आहे ना, सरला एवढंच हे करा बा, सुकाळे साहेबाला आता फोन लावून एवढी गोष्ट सुकाळे साहेबाच्या कानावर घाला बा,
कसं असतं, आमच्या वरिष्ठांनी या गोष्टी सांगावं लागतं आम्हाला.
हा, एकदा आमच्या समोर, सगळ्या समोर, सगळ्या समोर एकदा बोलायला
लगेच समक्ष. हा, सुकाळे साहेबाला असं सांगा
दिली
लावा.
की परवाच्या दिवशी
म्हणा, नोंद दिली म्हणा.
तुमच्या समोरच बघा,
जिंतूर. हा
शांत जा, शांत जा.
लपवून काय बोलणं गोष्टी नसतात, आमच्या तुमच्या समोरच बोलतोय मी.
पण आमचं
आणि या गोष्टी कशा असतात, आमच्या वरिष्ठांना लपवत नाही आम्ही, वरिष्ठांना सांगतच असतो या गोष्टी.
आबा बोलू नका, बोलू नका, बोलू नका, थांबा.
तर वरिष्ठांसोबत साहेब पण वरिष्ठांसोबत बोलत असतील, कारण तुम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण वरिष्ठांच्या गोष्टी लपवू शकत नाही, आपण वरिष्ठांना मार्गदर्शन द्यावंच लागतो.
थांबा, बोलू नका, थांबा, बोलू नका. बरोबर, नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, वरिष्ठाला विचारणंच लागतंय.
नाही नाही, प्रश्न नाही हो, कोणाला म्हणजे जाणून म्हणून कोणी त्रास देत असेल त्याचा काहीतरी व्हायलाच पाहिजे ना.
नाही नाही, वरिष्ठाला विचारून.
सर, आता हे आपले त्यांचं मी स्टेशनला नोंद वगैरे वाचून दाखवले वकील साहेबाला वगैरे, तर त्याच्यात त्या म्हणण्याप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे दोन दिवसानंतर आज आज एस पी साहेबाची अहवाल पाठवा, उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला कारवाई करायचं, काय गुन्हा दाखल करायचं सांगा म्हणतात, नाही तर परवा आम्ही जिंतूर शहर बंद करण्याचं निवेदन देऊ म्हणतात ते. हो सर, आपण चर्चा करू, एस पी साहेबाशी मार्गदर्शन घेऊन पुढची कारवाई कारवाई करू सर.
चालेल सर.
ठीक आहे,
साहेब, साहेब एक सांगा, एक सर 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 एक आमची फक्त एक ना
कसं आहे माहितीये का, इथं हे केलं जायचं, त्याला ते करायचं, त्याच गोष्टी
नाही नाही,
सर सर सर
चालू आहे.
सर, एक बाईट द्या ना आमच्या निवेदनावर.
एक मिनिट, एक मिनिट सर.
हा.
घ्या, बाईट देतो मी.
आ- आज या ठिकाणी बहुतांश वंजारी समाज या ठिकाणी नि- निवेदन घेऊन आलेले आणि ते गुन्हा दाखल करा म्हणून त्यांची मागणी आहे.
बोला. जिंतूर शहरातील वंजारी समाजाचे बांधव इथं पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन आलेले घेऊन आलेले आहेत. त्यांच्याप्रमाणे आम्ही निवेदन स्वीकार केलेलं आहे. त्यावरती योग्य नियमाप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही त्यांना रिसूट दिलेलं आहे. योग्य नियमाप्रमाणे त्याच्यात कायदेशीर कारवाई होणार. धन्यवाद.
आपलं कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलणं झालं आता?
मी सध्या माननीय पोलीस निरीक्षक यांच्याशी बोललो आहे आणि व पोलीस निरीक्षकांनी वरिष्ठांशी पण बोलणं झालेलं आहे. याबद्दल आपण योग्य नियमाप्रमाणेच कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याच्यात
आपण दोन दिवसाची संधी द्या म्हणली सर, एक दिवस.
एक वेळ उद्या बारा वाजेपर्यंत.
नाही, वरिष्ठांना बोलून वगैरे आपण या संदर्भातच जे योग्य कायदेशीर मार्गाने जे ज्याचा निपटारा करण्यात येईल, जे नियमाप्रमाणे त्याच कारवाई करण्यात येईल, याबद्दल मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
ओके, धन्यवाद सर.
संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. झालेल्या घटने झालेल्या घटनेचं आम्ही समर्थन करणार नाही. आरोपी कुठलाही असो, कोणत्याही आरोपीला जात नसते. जात म्हणून आम्ही आमच्या नेत्या पंकजा गोपीनाथ मुंडे यांनी सुद्धा दोषीवर कायदेशीर कार्यवाही करून योग्य ती त्यांना सजा झाली पाहिजे, त्यांना फाशी सजा व्हावी असं धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितलंय. वारंवार हे करून सुद्धा सुरेश धस जनतेत जातात, सुरेश धसांकडे काय पुरावे असतील, धनंजय मुंडेला आड त्याचा हात आहे असं आहे. त्यांच्या मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सांगितलंय की कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणी सुटणार नाही, कोणाची दादागिरी चालू देणार नाही. मग आमचा सवाल आहे की सुरेश धसांना सरकारवर भरोसा नाही का? सरकार दरबारी न जाता जनतेसमोर सुरेश धस येतात, मीडियासमोर येतात, मग हे सरकारचंच मिलीभगत आहे काय? का ओबीसीच्या दोन नेत्याला राजकारणातून पूर्ण संपवायचं काही षडयंत्र चालू आहे काय? काल झालेल्या भरसभेत जरांगे पाटील सांगतात की इकडून धाराशिव आणि तिकडून परभणी, घरात घुसू घुसू मारू, मुंड्याचं आम्ही नाव सुद्धा घेत नाही, तुझं सुद्धा नाव घ्यायचा घ्यायचा आम्हाला काही रस नाही त्याच्यात, तुझं नाव घ्यावं मजबुरीने घ्यावं लागतंय. आणि तुम्ही जे घरात घुसून भाषा मारताय ते संविधानिक आहे का? त्या त्या त्याच्या वक्तव्याच्या विरोधात आज आम्ही जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये आलो आलो आहोत. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर दोन दिवसात गुन्हा दाखल नाही झाला तर सम सकल ओबीसी समाजातर्फे जिंतूर बंदचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
कसं आहे, आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी जिथं कुठं ओबीसीमध्ये जर स्ट्रॉंग असेल तर सगळ्यात जास्त सहमत असणारा किंवा स्ट्रॉंग असणारा ओबीसी मधला वंजारी समाज आहे. आणि वंजारी समाजातले जिथं कुठं स्ट्रॉंग नेते आहेत, जसं हिंगोली झालं, परळी झालं, बीड झालं, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर जातीवादी जर जातीविषयी जर करत असाल आरक्षणाचं तर आरक्षणाचाच मुद्दा मांडा. तुम्ही जर बाकीच्या कायद्यानुसार नेत्यानुसार जर तुम्ही जर समाजाच्या जीवावर जर काही अपशब्द गैरशब्द बोलत असाल, कारण की हिंगोलीला याच्या अगोदर असंच बोलले होते की तुम्ही ट्रेन भरू भरू पैसे घेऊन या, तुम्हाला आम्ही पाडणार. परळीला हेच बोलले होते. हिंगोलीचं पन्नास हजार मतानं सीट लागलं, त्याच्यानंतर परळीचं दीड लाख मतानं सीट लागलं. ह्या दोन्ही ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांचा कुठलाही जरांगे पॅटर्न होता तो जरांगे पॅटर्न चालला नाही, म्हणून हा अपशब्द आहे. आणि त्याच्यानंतर दोन्ही बहीण भाऊ मंत्रीपद भेटलेलं आहे आणि त्याच्यानंतर पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना भेटल. माननीय धनंजय मुंडेला पालकमंत्रीपद भेटू नये म्हणून हे अपशब्द वापरणं आहे. आणि पूर्ण जग जाहीर समाजामध्ये लाईव्ह मध्ये बोलत असतात मुख मोर्चामध्ये की घरात घुसू घुसू मारू. जर कायदा तुम्हाला आम्हाला आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, याच्या पहिले तहसीलला सुद्धा दिलं होतं, तर आम्हाला पोलीसवाल्यांनी अधिकारी साहेबांनी सांगितलं की उद्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला टाइम दिलाय. बारा वाजेपर्यंत आम्ही कायदे कायदेशीर गुन्हा दाखल करू, तुम्हाला जे काय आहे ते कळू. नसता उद्याच्याला आम्ही ठरवलंय, त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलंय याचे परिणाम वेगळ्या दिशेने जातील, उद्या जिंतूर बंद राहील किंवा काय होईल हे तुम्हाला निवेदन दिलं जाईल. कारण की तुम्ही जर अपशब्द जर जगजाहीर बोलत असतील आणि तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकत नसाल तर मग पोलीस प्रशासन सुद्धा कुठंतरी त्यांच्या बाजूला आहे असं आम्ही समजू.
ओके. जिंतूर तालुक्याचे जिंतूर तालुक्यातील बहुतांश वंजारी समाज मागील दोन तासापासून जिंतूर पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करत होता. त्यांची एकच मागणी होती की या ठिकाणी परभणी येथील जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केले, त्यामुळे वंजारी समाजामध्ये संतापाची लाट आहे आणि जिंतूर पोलिसात त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात यावी ही मागणी घेऊन या ठिकाणी होते. दरम्यान या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित पी I सोबत बोलणी केली असता त्यांचं असं म्हणणं आहे की पुढील दोन दिवसामध्ये याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं होतं. यावेळेस अनेक वंजारी समाज बांधवाच्या आक्रमक युवकांची उपस्थिती होती. तसेच यावेळेस पोलीस निरीक्षकांनी दोन दिवसाचा शब्द दिल्यामुळे या ठिकाणी सर्व आंदोलनकर्ते गेलेले आहे. जर दोन दिवसात या ठिकाणी जर का गुन्हा दाखल झाला नाही तर जिंतूर बंद देण्याची हाक देण्यात येणार असल्याचं यावेळेस बोलताना अनेक कार्यकर्ते बोलत होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.